या व्यासपीठावर सर्वसामान्य आहेत सर्वांची क्षमा मागून मी सुरुवातीलाच थोडस बोलतो अचानक संदीपचा सकाळी फोन आला की राऊत साहेब तुम्हाला यायला हवं आणि बरच बैठका वगैरे त्या सोडून मी इकडे आलो मी हे भाषण संपल्यानंतर रजा गेल परंतु दादांविषयीची माझ्या माझी भावना मला मात्र इथं व्यक्त करावीशी वाटते मी भोसरीमध्ये एका सामान्य चाळीत पठारे चाळीमध्ये गव्हाने वस्तीतल्या एका दहा बाय दहा मध्ये राहत होतो आणि दादा नव्वदीच्या सुमारस राजकारणात लोकसभेवर खासदार झाले आणि त्यांच्या त्यांची धडाडी भोसरीच्या भागातून सुद्धा मला पाहायला भेटायची आणि दादांची धडाडीचा साक्षात्कार सुद्धा झाला कारण की पुण्याच्या रस्त्यांवर स्ट्रीट लाईट नसायच्या परंतु नव्वदीच्या सुमारासच माझ्या पठारे चाळीतल्या गल्लीमध्ये सुद्धा सोडेमेपरचे दिवे होते ही दादांची धडाडी त्या नव्वदीच्या दशकापासून मी पाहत आलो कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की या परिवाराशी माझा इतका जवळचा संबंध आहे ती धडकी भरते त्यामुळे दादांच्या जवळ जाण्याचं फारसं धाडच होत नसायचं परंतु मी साहेबांची इमानेद्वारे सेवा करतो याचा सुद्धा दादांना मोठा अप्रूप होतं त्याचा साक्षात्कार मला फार उशिरा झाला दादा एकदम भरगाव वेगाने साहेबांच्या खोलीत जरी जायचे झाले ऑफिसमध्ये जायचे जा, झाले तरी त्यांचं स्पीड खूप असायचं त्यामुळे त्यांना नमस्कार करेपर्यंत दादा आतमध्ये पोहोचलेले असायचे इतकी धडाडी त्या माणसामध्ये होती मग आपण त्यांच्या गिनतीत आहोत का नाही ह्याची सुद्धा भ्रांत मला असायची पण एक दिवस असाच एकदा आमदारांचा मला फोन आला की तुमच्याबद्दल दादा खूप चांगले बोलत होते मलाही उत्सुकता होती की मी दादांना नमस्कार जरी केला तरी दादा वेगाने निघून जातात माझी मोजदा तिथे आहे का आमदार साहेब म्हटले की असाच विषय निघाला पीएनच्या वरून आणि मंत्र्यां आमदार खासदारांना जर अडचणीत आणत असतील तर त्यांचे पीए लोक अडचणीत दादा बोलत होते आणि माझ्या कारकिर्दीत मी चार पाचच चांगले पीए पाहिले त्यांनी किशोरराजे निंबाळकर साहेबांचं एक नाव घेतलं आणि त्यानंतर म्हणले आमच्या साहेबांकडे ते राऊत म्हणजे मी कधी दोन मिनिटांपुरता सुद्धा त्यांच्या समोर कधी उभा राहिला नव्हता हो पण समोरच्याची पारख ही दादा लांबून करत होती हा माझ्यासाठी फार मोठा विश्वास होता आणि माझ्यासाठी फार मोठं हे प्रोत्साहन होतं साहेबांची सेवा मी इमान ईद्वारे करतो हे त्यांना खूप अप्रूप होतं दादांचा दुसरा प्रत्येक आला की साहेबांची निष्ठेनं सेवा करत असताना ज्यावेळेस आमदारकीचे तिकीट असतील किंवा एखादी मंत्रिपदाची वर्णी लागत असेल तर मला स्वतःला चांगलं टायपिंग जमतं तर मी टायपिंग करत स्वतःच लॅपटॉप घेऊन स्वतःच टाईप करायचो जेणेकरून क्लर्कला सुद्धा माहीत होत नसायचं आमदारकी पहिले दोन किंवा तीन टॉप टू टॉप थ्रीची लिस्ट साहेबांकडे यायची मंत्रिपदाच्या वर्णीची कागद यायची एका इच्छुक मंत्री महोदयांना वाटलं की हे राऊतकडे माहित असेल शपथ घेण्याच्या अगोदर सुद्धा त्यानं दादांना विचारलं की दादा राऊतला सगळं माहीत असते दादा म्हटले राऊतला सगळं माहीत असलं तरी राऊत सांगणार नाहीत म्हणजे जी सचोटी आहे दुसऱ्याकडच्या सचोटीचा पण एवढा सन्मान करणारा नेता आम्ही आयुष्यात पाहिला नाही आणि ह्या सचोटी पोटीच आज साहेबांकडून ज्यावेळेस साडे सोळा वर्षाच्या सेवेनंतर मी बाहेर येत होतो बॅक टू द डिपार्टमेंट येत होतो त्यावेळेससुद्धा माझा पाठीराखा आपले दादाच होते दादांनी सगळ्यांना सांगितलं की मी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि ते एक अधिकारी द्यायचा असेल तर सतीश राऊतला मी देतोय मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी पर्सनली विनंती केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा मला साहेबांच्या सहवासात पाहिलं होतं निरखलं होतं म्हणजे या लोकांनी दुरून निरखून सुद्धा एखाद्याची पारख करणारी लोक आहेत आणि त्यांच्या कृपेनच मी आज पहिल्या रांगेमध्ये पहिल्या खुर्चीवर बसलोय दादांचा एक छोटासा अनुभव सांगून कारण की खूप जणांना बोलायचं की सगळ्यांना वाटतं की तू कडक होते खूप कडक माणूस मात्र निष्ठू अजिबात नसतो प्रचंड भावनाविवश होणारा असतो सध्या पवार कुटुंबामध्ये बऱ्याचदा तुम्हाला आहे की वर्तमानपत्रास आपल्या सगळ्यांना जे जे हो व्हायचं परंतु एका क्षणामध्ये एका प्रसंगी मी दादाने मीच एकटा बसलो होतो आणि त्यांच्या मनामध्ये जे काय असायचं ते धडाधडा बोलून टाकायचे जे चांगले चांगले बोलायचे एकच साहेबांविषयी सुद्धा बोलत असताना त्यांच्या मनामध्ये काय असेल ते बोलत असताना मी एकच म्हटलं तुम्ही कितीही काही बोलला तरी मला माहित आहे की साहेबांच्या एकदा वाढदिवसाची सभा होती गदिमामध्ये आणि तुम्हाला मी त्यांच्याकरिता आवंडा गिळताना पाहिलंय असं म्हटलं सुद्धा द्वेषानंतर त्रागाने बोलणारे दादा सुद्धा एकदम शांत थंड झाले शंभर त्यांनी डोक्यावर हात ठेवला आणि इतकं थंड होऊन त्यांना पुन्हा काकांविषयीचा जो ओमाळा आहे तो त्यांच्या चेहऱ्यावर मी पुन्हा एकदा पाहिला मी जरी शासकीय सेवेत असलो तरी कुठेतरी ही कुटुंब एकत्र राहावं याच्यासाठी माझी धडपड त्यावेळेस असायची आणि माझ्या शब्दाला त्यावेळेस दादांनी मान दिला शेवटचं सांगतो की बारामतीच्या मागच्या पुरुषेच्या वेळेस व्यासपीठावर साहेबांनी दादा एकमेकांकडे बघत नव्हते मला ते व... थोडस सा खटकलं सगळ्यांनाच खटकलं साहेबांवर आणि दादावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला खटकलं दादांच्या एका जवळच्या माणसाला म्हटलं की बारामतीचे प्रचंड लोक प्रचंड दादा आणि साहेबांवर प्रेम करतात पण आज दोघांनी एकमेकांकडे दो बघितलं नाही कसं सज वाटलं पंधराव्या दिवशी एजी मध्ये वसंतदा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये दादा हेलिकॉप्टर मध्ये उतरले धड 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 आले आणि थेट साहेबांच्या केबिन मध्ये गेले आणि वीस मिनिटं तिथं बसले त्याच्यानंतर एजीएम साठी एजीएम मध्ये सुद्धा एवढे मोकळेपणाने बोलले इथपर्यंत ठीक आहे मला खूप मनाला बरं वाटलं की पंधरा दिवसापूर्वी हा प्रसंग घडला आज साहेबांबरोबर दादा वीस मिनिटं बोलतायत था। एवढ्यावर थांबले नाही दादा किती ग्रेटनेस आहे तो सांगतो मी रजा घेतो रात्रीचा त्या कार्यकर्त्याचा मग मला फोन आला आणि तो कार्यकर्ता म्हणला की दादा विचारत होते की तुमच्या दोस्ताला विचारलं का तुम्ही मी आज कसा वागलो माझी काय अवकाश ये मग मी फक्त मनातलं मोकळे केलं दादानी ते लक्षात ठेवलं त्या ते दिवशी त्यांनी पंधरा दिवसामध्ये दादां साहेबांबरोबर वीस मिनिटं संवाद साधला आणि संध्याकाळी त्याची पोचपावती सांगितलं कार्यकर्त्याला की तुमच्या दोस्ताला विचार मी आज कसा वागलो हे सगळं सांगून जातं दादा ना माझ्या मनपूर्वक अभिवादन धन्यवाद